हा सांगतो नाव काय?
नमस्कार, आपल्या माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता सध्या इथं जाफराबाद तालुक्यातील सावरखेडा या शिवारामध्ये शंकरपट हे नवीन जे हो का?
हात लावा, हात लावा.
हे आता भीमा नाव याचं, भीमा नाव असल्यामुळं आपलं काही विषय नाही. आणि यांना आत्ता काहीतरी 5 24 पॉईंट असं आणि जवळपास निश्चित असतं काहीतरी बुवा विजयी होणार असं काहीतरी आहे.
सेकंड 24 पॉईंट.
यांच्यासोबत तुझं नाव काय बाळा? यश.
पूर्ण नाव सांग.
तू त्याला सांभाळतो का? हो हो, खरंच का? काय काय करतो त्यासाठी? थोडं जवळ घे.
सांग, काय काय करतो सांग ना.
सांग बोल. त्यानेच नाव ठेवलंय त्याचं ते.
हं? काय काय चारा पाणी करतो?
मी काय बोलतो, आपण काय काय देतो भीमाला रोज ते सांग त्यांना.
हां, काय काय देतो?
सांग सांग.
सांग रे, सांग.
सांग सांग. सकाळी सकाळी उठल्यावर काय देतो तू? चालेल. तुझं नाव सांग. यश. चला यश. आणि चला, त्याची हिंमत बी चांगली आहे आणि त्यांचे मालक
येस आहे ना, आम्ही सर्व मालक आहे.
चला, कसं कसं करता तुम्ही त्यांचं संगोपन आणि काय सांगा?
त्याला हुंडा देतो आम्ही गव्हाचा पिठा, त्याच्यात थोडं उडदाची डाळ मिक्सर करून ती देतो आणि तिकडून आणले ते 40.
कुठून आणला तुम्ही?
हा नेवपूरवरून आणला होता मी, संभाजीनगर जिल्ह्यामधून. 70,000ला जोड आणला होता मी तो शेती कामासाठी. त्याला आणून आता जवळपास 1.75 वर्ष झाले. तो शेतीत आणला आम्ही, मग नंतर आमचा झोरकरी बा राहुल नरोटे.
शेतीत चालवलं पण?
हा, शेतीत पण हा चालवला आम्ही तो. नंतर तो आमचा झोरकरी राहुल नरोटे आणि निलेश सोनूने या दोघांना तो आपला तो चालू केला आणि तो पण क्षेत्रामध्ये
कसं काय अचानक कसं काय?
अचानकमध्ये म्हणजे असं त्याचं असं नियोजन झालं की बाबा आमच्या गावामध्ये
याच्यापर्यंत किती शर्यती लावल्या?
पहिलेच आम्हाला पूर्वीचेच आम्हाला आमच्या खानदानीला पूर्वीचे शोक आहे पटपट जय शंकरपट.
2 महिन्यापासून लगातार पहिलाच नंबर. हा आमचा
तो शोकचा विषय आहे.
आणि त्याच्यामध्ये हा बैल आम्ही आणला, तर हे आणला मी शेती म्हणून आणले होते. आमचे पुतणे आहे, शेती म्हणून आणले. पण ते काय झालं की आमचा मुलगा आणि आमचा भाऊ हे म्हणे आपल्याला बैल शेतात नाही आणायचा म्हणे, आपल्याला हा बैल शंकरपटात आणायचा म्हणे. मग त्यांना ते शंकरपटात हाणाचा विषय केला तर ते घरच्या पट्ट्या अशी कच्च्या पट्ट्या काढल्या घरी गावावर.
आता या शंकरपटामध्ये एक पक्षी स्वयंसेवा असेल काही हरकत नाही, परंतु आता जे त्यांची जी समजा 5 मिनिटं 24 सेकंद.
5 सेकंद 24 मिनिट.
5 मिनिट, सॉरी, 24 पॉईंट.
5 सेकंद 24
हा, मग आता जवळपास विजय निश्चित असं काहीतरी चर्चा चालू आहे तिकडे, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो.
हो सर.
तू विजयच राहणार ना.
हा, तर मग तुम्ही काय तुमची भावना काय नाही त्यांच्याबद्दल?
आता त्याच्या बाबतीत भावना अशी एवढी खूप आमची की आज आमच्या त्यांच्या नावानं ग्रुप बनला आहे सर.
भीमा नावाचा ग्रुप बनला आहे, तर आज आमचे 400 ते 500 ग्रुपची मुलं का मोठे लोक असतील काय असतील ते त्यांच्या मत आपल्याला काही सांगता येणार नाही, पण 400-500 लोकांचा ग्रुप बनला त्यांच्या नावाने. आज एवढे त्यांचे फेमस झाले लोक, असे मुलंही सुद्धा कोण्या पटावर गेले तर सर्व त्यालाच विचारता की भीमा बैल आला का पटावर. भीमा बैल आला म्हणजे ते सर्व मंडळी काय असे असते की बस बस भीमाचा पल्ला पाहिला की बस आपल्या घराच्या रस्त्याला लागा.
तुम्ही कुठले एकदा तुमची परिचय सांगा.
आम्ही गाव गुम्मी आमचं, बुलढाणा जिल्हा, तालुका बुलढाणा, गुम्मी गाव
गुम्मी. चला हे
आम्ही बैरमपटामधून तिला डिलक्स मोटरसायकल घेतली त्याला बक्षीस.
HF deluxe, HF deluxe.
याच्या अगोदरचं बक्षीस.
हा चौकडं समजा आज औरंगाबाद झालं, बुलढाणा झालं, जालना, आपले जळगाव झालं, कुठलेही जिल्हे असेल आम्ही सर्व पूर्ण नम्र त्याच्या भरोशावर घेतले सर्व. कोणताच विषय कोणता नाही काही राहिला नाही.
हा
कालही चिखलीत पहिला नंबर केला आम्ही.
चला यांना सगळ्यांना शुभेच्छा. आणि बघू आता 5 सेकंद 24 पॉईंट काहीतरी.
पॉईंट.
याच्यानंतर जर कोणी ना असेल तर तेही बघू आपण. चला, पण आमची शुभेच्छा आहे सगळ्यांना. तर पुढची बातमी घेऊ.